नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीचे विशेष महत्त्व आहे, पण आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. ही तिथी धार्मिकदृष्ट्या अतिशय शुभ मानली जाते. आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा या नावानेही ओळखली जाते. हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक मानले जाते. शिष्य आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. यंदा कोणत्या दिवशी गुरुपौर्णिमा कधी साजरी करण्यात येणार आहे, गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी आणि या दिवसाचे विशेष महत्त्व असे काय असते, याचबाबत आपण आजच्या व्हिडिओत सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रो, गुरुपौर्णिमा तिथी दहा जुलैला गुरुवारी एक वाजून छत्तीस मिनिटांनी शुभारंभ होणार असून अकरा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार यंदा दहा जुलैला गुरुपौर्णिमा साजरी केली जाईल. मित्रो, या दिवशी गुरुपौर्णिमेचे शुभमुहूर्त काय तेही आपण आज समजून घेऊया. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून दहा मिनिटापासून तर पहाटे चार वाजून पन्नास मिनिटापर्यंत राहील. तर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून बारा वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असेल. शिवाय विजय मुहूर्त दुपारी बारा पंचेचाळीस वाजेपासून तर तीन वाजून चाळीस मिनिटापर्यंत असेल. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनिटापासून तर संध्याकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत असेल. मित्रो, आता गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी तेही आपण समजून घेऊया. मित्रो, पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या गुरुचा फोटो किंवा प्रतिमा चौरंगावर स्थापित करा. पूजेसाठी फुले, धूप, तुपाचा दिवा, नैवेद्य, अगरबत्ती, हळद कुंकू, गंगाजल अशा सामुग्रीची तयारी करावी. गुरुच्या प्रतिमेची पूजा करावी. गुरुमंत्राचा जप करावा आणि सर्वात शेवटी आरती करावी आणि प्रसादाचे उपस्थितामध्ये वाटप करावे. मित्रो, गुरुपौर्णिमेची पूजा केल्याने जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते असे म्हणतात. ज्ञान बुद्धीचा विकास होतो असेही सांगतात. गुरुची पूजा केल्यास आध्यात्मिक विकास होण्यास मदत मिळते अशी शास्त्र मान्यता आहे. तर मित्र, ही होती दोन हजार पंचवीस मधील गुरुपौर्णिमा कधी आहे आणि या दिवशीची पूजाविधी, मुहूर्त आणि महत्त्व काय असते याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.